आडसाली ऊस लागवड करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आडसाली ऊस लागवड करण्याचा योग्य कालावधी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट हा आहे. या दरम्यान आडसाली ऊसाची लागवड केल्यास ऊसाची उत्पादकता तसेच साखर उतारा हा चांगला मिळतो. आडसाली ऊस लागवडीसाठी को शहाऐंशी झिरो बत्तीस, को यम दोनशे पासष्ट आणि व्ही एस आय आठ हजार पाच या शिफारशीत वाणांचाच वापर करावा. ऊस लागवड करत असताना बेण्याची निवड ही फार महत्त्वाची ठरते. आडसाली ऊस लागवडीसाठी बेणेमळ्यात वाढलेले नऊ ते अकरा महिने वयाचे निरोगी, रसरशीत आणि अनुवांशिकदृष्ट्या शुद्ध बेणे बेणे लागवडीपूर्वी बेणे प्रक्रिया नक्की करावी. बेणे प्रक्रिया करत असताना सर्वप्रथम बुरशीनाशकाची बेणे प्रक्रिया करावी, त्यानंतर कीटकनाशकाची करावी आणि त्यानंतर जैविक औषधांची बेणे प्रक्रिया करावी. बुरशीनाशकाच्या प्रक्रियेसाठी शंभर लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम कार्बेंडेजियम म्हणजेच बाविस्टीन मिसळून त्यामध्ये बेणे दहा मिनिटे बुडवून ठेवावी. बुरशीनाशकाची बेणे प्रक्रिया केल्यामुळे भविष्यामध्ये ऊसावर येणाऱ्या बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण होते. ऊसावर खवले कीड, पिठ्या ढेकूण, लोकरी मावा, पांढरी माशी यासारख्या किडी येऊ नये म्हणून बेण्याला कीटकनाशकाची बेणे प्रक्रिया नक्की करावी. कीटकनाशकाची बेणे प्रक्रिया करण्यासाठी डायमिथोएट तीस ई सी हे औषध अडीचशे मिली घेऊन ते शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळावे. या तयार झालेल्या द्रावणात बेणे बुडवून घ्यावे. डायमिथोएट हे औषध बाजारामध्ये आपल्याला रोगर, प्रोगोर आणि टॅपगॉर इत्यादी नावाने मिळते. आणि शेवटी जैविक औषधाच्या बेणे प्रक्रियेसाठी ॲसेटोबॅक्टर डायॲझोट्रॉपिक्स दहा किलो आणि पी एस बी म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू सव्वा किलो हे शंभर लिटर पाण्यात मिसळून या तयार झालेल्या द्रावणात बेणे बुडवून घ्यावे. जीवाणू संवर्धकाच्या बेणे प्रक्रियेमुळे नत्रखताची मात्रा पन्नास टक्के तर स्फुरदाची पंचवीस टक्के मात्रा कमी करता येते. अशा प्रकारे आडसाली ऊस लागवड करण्यापूर्वी बेणे प्रक्रिया ही नक्की करावी. बेण्याची योग्य निवड आणि ऊस लागवडीपूर्वी बेणे प्रक्रिया जर आपण केली तर उत्पादनामध्ये आपल्याला पंधरा ते वीस टक्के वाढ ही नक्की मिळते.